पुस्तकं सांगतात कथा, पुस्तकं मांडतात व्यथा, पुस्तकं जाणतात गाथा भल्या बुऱ्या माणसांची. पुस्तकं चितारतात युद्ध, पुस्तकं समजावतात बुद्ध, पुस्तकच करतात समृद्ध भल्या बुऱ्या माणसास. वाचता वाचता शब्दांचा हा असा पाडतात पाऊस, हसवतात, रडवतात, त्यातून घडवतात माणूस.
न जानो नाहं.
पुस्तकं सांगतात कथा, पुस्तकं मांडतात व्यथा, पुस्तकं जाणतात गाथा भल्या बुऱ्या माणसांची. पुस्तकं चितारतात युद्ध, पुस्तकं समजावतात बुद्ध, पुस्तकच करतात समृद्ध भल्या बुऱ्या माणसास. वाचता वाचता शब्दांचा हा असा पाडतात पाऊस, हसवतात, रडवतात, त्यातून घडवतात माणूस.
न जानो नाहं.